आम्हीही आयुष्यावर तुळशीपत्र ठेवून आलोय, आमचंही आरोग्य महत्वाचं आहे, हे भान ठेवण्याचं आवाहन केलं. चित्रीमुळे विस्थापित आवंडी ग्रामस्थांनी कचरा प्रश्नी आक्रमक बनलेल्या महिलांची प्रशासनाला चपराक.
आजरा तालुक्यातील आवंडी वसाहतवासियांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवले म्हणून चित्री प्रकल्प उभारला. तालुकाच नव्हे तर गडहिंग्लज व कर्नाटकपर्यंतच्या पाण्याकरता मोठे योगदान दिले. पण दैवाने निसर्गरम्य सौंदर्य आणि आरोग्यदायी वातावरण दिलेले असतानाही चित्री परिसरातून इथे नव्या वसाहतीत यावे लागले. आता आमच्या वेदनांवर फुंकर घालण्यापेक्षा येथे चारही बाजूला आजरा शहरातील कचरा टाकून नगरपंचायत प्रशासन आमच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण करीत आहे. हे खपवून घेतले जाणार नाही, असा खरमरीत इशारा देत विशेषतः महिलांनी सकाळच्या प्रहरात आंदोलन केले. कोणत्याही परिस्थितीत येथील कचऱ्याची विल्हेवाट लावा अशी आग्रही मागणी त्यांनी लावून धरली. अखेर टाकण्यात येत असलेला कचरा जेसीबीच्या सहाय्याने ढकलून येथील दुर्गंधी कमी करण्यात येईल असे आश्वासन प्रशासनाने दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. आजरा शहरातील कचरा विल्हेवाट असंवेदनशील रीतीने लावली जात आहे. चित्री प्रकल्पामुळे विस्थापित झालेल्या आवंडीकरांच्या वसाहत नजीक हा कचरा टाकला जातो. भटकी कुत्री व जनावरांमुळे हा कचरा विखरून सर्वत्र दुर्गंधी पसरत असते. या पार्श्वभूमीवर आज सकाळी आवंडी वसाहतग्रस्त मोठ्या संख्येने कचरा डेपोजवळ जमा झाले आणि त्यांनी तीव्र शब्दात आपले दुःख मांडत आंदोलन छेडले. नगरपंचायत प्रशासनाच्या वतीने आरोग्य निरीक्षक अमर कांबळे, संजय यादव आल्यानंतर अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तसेच संतोष चौगुले, अंकुश चौगुले, अप्पासाहेब पाटील, चंद्रकांत निकम, परशुराम निकम आदींनी प्रशासनाला धारेवर धरत आमच्या वसाहतीजवळ कचरा डेपो नकोच अशी भूमिका घेत कचरा गाड्या ओतण्यास विरोध केला. अखेर सर्व कचरा जेसीबीच्या सहाय्याने एकत्र करून त्याची विल्हेवाट लावण्याचे ठरल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. या आंदोलनामध्ये अलका येसादे, शीतल चौगुले, कांचन निकम, स्वाती चौगुले, भाग्यश्री निकम, सुगंधा कोले, अलका मांगले यांच्यासह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.